तर गेल्या दीड वर्षापासून मी प्रचाराला सुरुवात केली आहे असं adhalrao patil म्हणतायत आणि शिवसेनेचा एकही आमदार shirur loksabha मतदारसंघात नसून राष्ट्रवादीने केलेला दावा योग्य आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. मात्र मला आधीच शिंदेंनी तयारीचे आदेश दिले आहेत असं सुद्धा adhalrao patil यांनी स्पष्ट केल्याचं पाहायला मिळत आहे.
मी राष्ट्रवादीत जाणार हे करणार त्यापेक्षा मी mahayuti चा उमेदवार आहे, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. याच्यामध्ये पक्षबदल, पक्षप्रवेश ह्या गोष्टी दुय्यम राहतात. हे ह्यासाठी की ह्या मतदारसंघामध्ये mahayuti चा उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जे जे करावं लागेल ते ते त्या सगळ्या पक्षांचं योगदान याला गरजेचं आहे. राहिला प्रश्न ना ना नाराजीचा, यापूर्वी मी काय स्टेटमेंट केली, त्यांनी काय स्टेटमेंट केली, ह्या गोष्टीलाही आता अर्थ राहत नाही, कारण आता तिघंही एकत्र आहोत.